नमस्कार मित्रांनो, आज बघा प्रतिष्ठा किती शांतपणे झोपलेली आहे. सकाळचे 6 वाजलेले आहे तरी पण शांत झोपलेले आहे, नाहीतर रोज ह्या टायमाला उठत असते तिने, आजपर्यंत उठलेली नाही. काय करते तू?
प्रतिष्ठा, प्रतिष्ठा उठ, लवकर तयार व्हायचंय आज आपल्याला. नाही, आज आपल्याला हाशेगावच्या आईकडे जायचंय. म्हणजे हाशेगावकडे गेल्यावर आपला दिवस तिकडे गेल्यानंतर तुझी शाळा बुडल असं म्हणालीस तू? शाळा बुडत तुझी? आजच्या दिवस तुझी शाळा बुडते, पण जाऊ आता किती दिवस. चला चला लवकर लवकर आपल्याला हाशेगावच्या आईकडे जायचंय. नाही, खूप दिवस झाले हाशेगावच्या आईकडे भेटून.
प्रतिष्ठा काय करते? झाली का तयारी? तू आंघोळी केली का? आपल्याला जायचंय की काय यायचं नाही तुला? मग चल, मग ती फुगा ठेव, चल फुगा ठेव, आटप चालू ड्रेस हे घाल. हां ठेव तिकडं.
कोणता ड्रेस घालायचा तुला आज? आणि
घालला का ड्रेस? दाखव बरं कोणता घालायचा ते. ते घालायचं आहे. चला निघा ना, घाल नका, उरका लवकर. ड्रेस हे घातला की?
आता ती माकड टोपी घालायची आणि हुडी घालायची, म्हणून काय तिचं आता केस फक्त विंचरते हे करते.
हुडी या, माकड टोपी या, पुन्हा थंड व्हायचं ते येताना.
नाही, जाताना पण घालायचे.
जाताना बी घाला.
रोज डोळ्यात जायलंय, साबण डोळ्यात जायलंय. तुला आता माझं काहीच आवड नाही.
शूज, टी-शर्ट, पॅन्ट. मम्मी.
बोल.
ऐक, रुपेश दादाकड जाताना शूज आणि जीन्स पॅन्ट.
रुपेश दादाला भेटून यायचंय होय? बरं.
ऐक.
ऐकायलंय.
शूज, पॅन्ट जीन्स पॅन्ट आणि टी-शर्ट.
आणि हा हा बर बर.
आणि घरी आल्या गोळी आणि टोपी.
नाही, आता आपल्याला ह्याला हाशेगावला जाताना का पुढे पण घालायची आणि काय हो पप्पा?
माकड टोपी म्हणजे थंडी वाजत नाही.
टोपी. तर टोपी ग, हा, टोपी. चला, तू फ्रेश झालीस, आता मला फ्रेश होऊ दे.
प्रतिष्ठा, आईला काय बोलणार?
असे
नाही, आम्ही आला म्हणायचं तुझ्याकडं, आम्हाला लई वाटायला तर म्हणून आला म्हणायचं. हा? तुला भेटायला आला म्हणायचं.
आई, तू आजारी होतीस म्हणून तुला बघायला आलो म्हणायचं. हा? आई, तू आजारी होतीस म्हणून मी तुला बघायला आले म्हणायचं.
शूज घालायचा आहे? हां बरं आहे थंडीचं.
दाबमध्ये.
हा हां, पायाला थंडी वाजते अंगाला, म्हणून होडी घालायची, टोपी घालायची. हाताला बी वाजते की. हां.
आणि केस उडून जातात म्हणून टोपी.
नाही, उडून नाही जात बाई, थंडी वाजते डोक्याला, कानाला. बाहेर कुठे जायले? हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, प्रतिष्ठाची मम्मी तिला किती वेळ झाला सांगितलं तरी अजून तिचा आठ पावरा चालूच आहे.
झालंय, चला.
किती वेळ असतंय?
झालं झालं, चला चला चला, गॅस बंद करून फक्त.
प्रतिष्ठा कुठे गेली?
चला, तिला बाहेर गेली वाटतं, चला.
हा.
चला, बाहेर गेली वाटतं तिला.
चल, यायचं नाही तुला? यायचं नाही? मग चला की मग.
चला लवकर आटपा.
चला चल लवकर.
चला, मी हे करून यायले, लॉक करते.
झाड राहते की झाड पुन्हा उशीर व्हायला म्हणाचं.
नाही नाही नाही. दिवसभर.
ते पाणी बॉटल घे, पाणी बॉटल, ते कुलूप घे.
इकडे बघा.
हा.
बॉटल टिफिन बॅग मध्ये घेऊ का?
नको, ती पिशवी आहे की एक गाडीला अडकलेली, त्या गाडीला अडकलेला पिशवी टाका.
दोन चपाती घेऊ का?
हा, घ्या की चपात्या.
जेवाय.
जेवायला नाही.
घ्या चपाती घ्या.
ते आपण जर कोणाच्या घरी पाहुणे बनून चालला तिथं रिकाम्या हाताने जायचं नसते, म्हणून चपात्या.
प्रतिष्ठा, बॉटल घ्या तुझे, पाणी बॉटल घ्या, ती तुझी पाणी बॉटल घ्या. हा, चला इकडं, तुला पिण्यासाठी आहे ते. चला, बाहेरच्या बॅगमध्ये ठेवा, गाडीला अडकलेली. येते का ठेवाय तुला? बघू कसं कसं ठेवून, नीट ठेवा, नीट ठेवा, पलीकडून ठेवा. हां, छान छान. येईल की आता गाडीवर बसा येते तुला? येते? हा, छान छान. गाडीवर बसा येईल की. असं एकटी बसायचं नाही, पडत असते मग गाडीवर चटका बसायला. चला चला, तर मम्मी येईल आता. ये लवकर, ये लवकर, येऊन व्हायले.
बसलं तुम्ही बघ.
तो गाडी मम्मी आली आता. चला, इथं रुमाल बी घेईल डोक्याला बांधाय.
चपात्या बघ. एवढं.
नाही, रुमाल बी लागते बाई. प्रतिष्ठा, रुमाल बी लागते का? पुढे ना आता घाम येईन उन्हाचं, पण थंडी वाजायलाच ती वर डोक्याला टोपी घालायची. कसं करायचं? रुमाल घ्यायचा का नको? हा प्रतिष्ठा, जा बरं उतरून खाली, मम्मीचं बघ झालं का ते. जा लवकर. तिला किती बी सांगायला ऐका नाहीत आपलं.
नाही, इकडे कुलूप लावायला मी.
तो गाडी आली.
तुम्हाला ऐकू शकत नाही, करायचं असलं हातात पाय.
चला चल लवकर, ऊन पुन्हा ऊन होतंय.
सगळे उभा करा.
चल लवकर.
पप्पा, झाले की आता.
ऊन झालं का नाही? मग पुन्हा आपल्या गाडीवर किती ऊन लागेल अजून? लागतं का नाही? हा हा.
मला घ्या ना मग.
मित्रांनो बघा, आपली प्रतिष्ठा रुसून बसलेली आहे. आम्ही
तिला हॉटेलमध्ये विचारलं होतं काय घ्यायचंय. मी पोहे घेतले होते, यांनी भजे घेतले होते. तिला पण इथं मंचुरियन खायचंय, पण आता इथं काही मंचुरियन नाही. तर बघा तिनं कशी रुसून बसली, आम्हाला बोलत नाही. प्रतिष्ठा, प्रतिष्ठा, आम्ही आता हाशेगावला जाताना कळंबजवळ आलेलो आहोत, म्हणून थोडं थांबला होता. गाडी यांनी एकटे चालवायलेले आहेत, गाडीवर आलात म्हणून मग एका ठिकाणी थांबलो आणि तिथं नाश्ता करायला. तर बघा हिचं रुसणं फुगणं कसं चालू आहे, बघा बघा.
तिला चिप्स घेऊ आपण. हा, चिप्स चिप्स पुढे घेऊ.
बरं बरं बरं, होय हो. हा घे.
प्रतिष्ठा घेऊ का चिप्स? हो का, तोंड झाकून बसली बा, काहीच बोल नाही, काहीच लय रुसली बा.
घे की, सॉल्टेड आहेत का, तिखट नाहीत, घे.
चला उठा. चला उठा. तो पुढे गेलो तर आपण कळवलं गेलास तिथून घ्यायचं.
तिथं मंचुरियन भेटते का?
तिथं मंचुरियन खायचं, आता इथं नाही मंचुरियन.
चला राहू द्या तिला, आपण दोघं जाऊ. चला राहू द्या.
हा, तो मंचुरियन कळवलं गेला.
मंचुरियन कळंबला भेटते.
चला चल जायचं चला चला उठा.
चला
खावा ते, चला. कळंबला गेलं की खावा. हा,
चला,
कळंबला गेलं चालू का?
हा चला.
हो, खायचं ना कळंबला गेलं. चला.
बघा आता आम्ही कळंबमध्ये प्रवेश केलाय. बघा ST घराची गर्दी आता बघा. कळंबमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही आता. ऊन खूप जास्त झालेलं आहे, 12:30 1 वाजायले, ऊन खूप जास्त झालेलं आहे. बघा आम्ही घरी आलो तर हाशेगावच्या आईच्या. बघा हे पूर्ण घर, पूर्ण ग्रामीण भागातला टच आहे घराला पूर्ण.
प्रतिष्ठा इकडे चल मध्ये.
आता इतक्या वेळा आम्ही गप्पा ते मारल्यात, आता थोडं बसायचं आणि लगेच परत जायचं आहे. बघा हे पूर्ण घर, पूर्ण ग्रामीण.
चल इथे इथं बस, चला आहे पशी.
बघा हे प्रतिष्ठा काय करायलीस, काय करायलीस? आता जायचंय थोडं गप्पा मारून बसलो. आई कुठे गेल्यात?
मध्ये गेलं.
बघा आता आम्हाला थोडं बाहेर जायचंय कळंबला सगळ्यांनाच, तिघा चौघांना आता.
पाण्याचं नाही टेन्शन, त्यानं ठेवले.
रोज सुटतं का पाणी?
नाही, ते दिसाड सुटत आहे.
हा, एक दिवस आड सुटतंय.
हो, पिपा नाही, सगळं चांगलं आहे पण तेवढं.
हा बघा प्रतिष्ठाची मम्मी पाणी प्यायली आणि प्रतिष्ठा बघा मोबाईल, कुठे बी गेलं तरी मोबाईलच, तिला मोबाईलच पाहिजे.
मोबाईल सुटला आमचा.
आता आईकडे आला तरी मोबाईल, आईला सुद्धा बोला नाही तिनं,
हा, ती बोला नाही मला.
काहीच बोला नाही तुला.
मुका सुद्धा द्यायला असं केलं.
ती मोबाईलच्या आरी गेली, 24 तास मोबाईलच्या आरी. चॅनल मध्ये गेली काय बहीण?
चला उठा, आईच्या पाया पडा, चला
नाही आईच्या पाया पड चला उठा उठ.
उठा प्रतिष्ठा उठा.
पण आईच्या पाया नाही पडू द्या, चांगलं असते,
नग माय नग नग.
हा चांगलं असतंय आई.
पडू द्या. त्या त्यांनी शूटिंग करायला तर पडू द्या.
हा
इकडून या, इकडून या. त्यांना
आता काय आता काय करू गे माझे वासरा.
बघा आपला सांस्कृतिक वारसा आता पाया पडायली. बघा ह्या प्रतिष्ठा उठा.
बघा प्रतिष्ठा कशा पाया पडायली. उठा उठा उठा.
मला वाटलं वेळ बसायची काय, बरोबर.
बघा प्रतिष्ठाची मम्मी आता पाया पडत आहे.
प्रतिष्ठा
सरक बाळा.
ही पुस्तक.
हा, घेऊ किती सोबत.
झालं. त्या दोन्हीतली सांगा ह्याच्यातली लाल ते
ही पण चांगली आहे.
ही वाईट कितीपर्यंत मला हे 600 पर्यंत
हा सगळ्यात चांगले आहेत.
सगळं छान वाटत.
हा बघा अशा गावची आहे ना प्रतिष्ठाला बी कपडे.
लग्नानंतर पहिल्यांदा आलात म्हणून आम्हाला खरेदी चालू आहे पूर्ण आहेर.
घ्या घ्या निवडायला तर उशीर व्हायला.
कोणते घेऊ कोणते घेऊ?
घ्या कुठले घ्या.
हसगावच्या आईला विचारा की
अरे निवड कोणची निवडायची.
नाही, एक तिन्हीतून कोणची बी चांगलेच आहे.
काय करा, तिन्ही बी चांगलंच वाटतं मला. ही घेते. हा ही घेतली.
हा घ्या. ती निवडली का?
हा ही हा आता उघडता येत असेल ना? घ्यायचे फिक्स झालं ना? हा बरोबर आहे. बघा खरेदी करताना किती त्रास झालाय. ड्रेस
हे पोरीला
बारकीला ड्रेस दाखवा प्रतिष्ठाला आमच्या. हिला हिला ड्रेस,
तिला खरेदी करायची, तिला पण
तिला बी ड्रेस दाखवा आणि हेच ठेवा तुमच्यापासून. तोंडात बोट घालायली. हो का बघा ते.
तशी चव लागत.
ड्रेस घ्यायचा म्हणून बघा किती फ्रेश आणि खुश झाली बघा.
हो का आहे का बघा.
भैया घ्यायचा घ्यायचा
तिला बी ड्रेस घ्यायचा आहे. घ्यायचा का ड्रेस? आई गेली की आपली ड्रेस. हा
मग घ्यायचा. कसं शंभर सुरकी मी राजा आला आता दुकान
हो.
हा मग बघा किती फ्रेश झाली.
प्रतिष्ठा घ्यायचा ड्रेस
माझी साडी चॉईस करताना बोर होत होतं, आता बघा आता तिला तिचा ड्रेस चॉईस करायचा किती फ्रेश झाली.
घ्यायचा का? तोंडात घाल नको मग. नाही घ्यायचा ड्रेस घ्यायचा नाही.
ते तोंडात अंगठा घाली जा मग.
लय मोठा आहे की भैया.
बस नाही, लावून बघा, लावून बघा. त्यात साईज देत मोठी.
कितीपर्यंत बसेल ते बघा भैया.
सांगते थोडं थोडं सांग.
प्रतिष्ठाला कोणता आवडत आहे?
तुला कोणता आवडलं? उठ बरं. उठ ना. हे छान वाटायला. साईज आहे का भैया याच्यामध्ये कोणते?
त्याच्यामध्ये मोठी ना जरा फुल साईज मध्ये आलेला आहे.
लई मोठी दिसायली ना.
कसं आहे?
ते बरोबर आहे.
हा यायला बरोबर ते, यायला बरोबर.
नाही ना आकडे नाही.
हे बसते बरोबर, आकुड्यात नाही.
तिला एकदम भारी वाटते ती. सांगते पुढे बघ. नाही नाही, बरोबर बघ. सांगते पुढे.
बघा, प्रतिष्ठाची आणि माझी खरेदी झालेली आहे. तिच्या पणजीने तिला ड्रेस आणि मला साडी घेतलेली आहे काटापदराची. आताच पूर्ण झालेली आहे खरेदी. बघा, तिनं बघायली, तिनं हिशोब बघायली काय की बहुतेक. प्रतिष्ठा, प्रतिष्ठा, आवडला का ड्रेस?
नाही म्हणून मी उठलो नाही.
आवडला?
लागली 300 रुपये तुमच्या एक ना.
आता साडी खरेदी, आता बिर्याणी पार्टी.
मित्रांनो, आता बिर्याणी खायला आलो. आता साडी दे आणि प्रतिष्ठाला ड्रेस खरेदी केला. आता बिर्याणी खायला आलो हॉटेलमध्ये. प्रतिष्ठा म्हणली मला बिर्याणी खायची आणि आई आई बी म्हणली बिर्याणी खाऊ. आलो आता बिर्याणी खायला. हे बघा.
आईनं चारली ना.
हां, आईने बिर्याणी पार्टी चालली.
आणि की
पुन्हा येते मग, पुन्हा येते बरं.
नाही, आता त्यांनीच येणार आहेत 10-15 दिवसांनी म्हणायला बहुतेक. आता काय माहित खरं आता. आता झाली निरोबाची वेळ. बाय. व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.